नमस्कार, Pawar family या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आमचे मुलींचे गर्ल्स हॉस्टेल आणि मेस आहे. तर आज आपल्या जेवणासाठी काय मेनू आहे ते मी आज आपल्याला दाखवणार आहे. तरी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आमची जेवणाची थाळी कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. चला जाऊया आपण मेसच्या किचनमध्ये. कढी बनवण्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकलेले आहे. तेल आता गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी, जिरे, लसूण, बारीक तुकडे केलेला लसूण, कढीपत्ता, आता हे सर्व लाल झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत बेडगी मिरची. बेडगी मिरची चांगली फुगलेली आहे. आता त्यामध्ये आपण टाकू हळद, त्याला चांगलं मिक्स करून घेऊ. टाकणार आहोत. आता त्यामध्ये टाकणार आहोत आपण ताक. दुसरं पाकीटही आपण त्यामध्ये सोडून घेऊ. मिक्सरमध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. टाका ना. त्यामध्ये आपण टाकू एक ग्लास ताक आणि ते चांगलं मिक्सरमध्ये फिरून घेऊ. आता ते फिरवलेले ताक आणि बेसन आपण कढीमध्ये मिक्स करू. आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालू. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू.
कढीला आता आपण एक उकळी घेऊ, म्हणजे आपली कढी खाण्यासाठी तयार होईल. मसाले भात बनवण्यासाठी मी घेतलेला आहे फ्लावर, शिमला मिरची, हिरवा वाटाणा, गाजर, बारीक कापलेले बटाटे, बारीक चिरलेला कांदा, हे 2 किलो तांदूळ आहेत, खडा मसाला आणि बिर्याणी मसाल्याचे 3 पाकिट आणि भिजवलेले सोयाबीन. पातेले गरम झालेले आहे. आता आपण त्यामध्ये तेल टाकू. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण टाकू मोहरी, जिरे, तेजपत्ता आणि खडे मसाले. मसाला चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टाकू उभा चिरलेला कांदा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आता परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण हिरवी मिरची, लसूण आणि आलं बारीक करून घेऊ. कढी आता आपली फुगलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. कढीला उकळी आली तर कढी फुगते. कांदा आता लालसर झाला आहे. त्यामध्ये आपण टाकू आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरचीचं वाटण. त्याला चांगले आपण परतून घेऊ. कांदा लाल झालेला आहे. आता त्यामध्ये आपण टाकू बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटो टाकून चांगले हलवून घेऊ आणि परतून घेऊ. कांदा टोमॅटो आता चांगले परतून झालेले आहे आणि त्यामध्ये आपण आता टाकणार आहोत हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि थोडासा कांदा मसाला.
एक पॅकेट बिर्याणी मसाला आणि 2 पॅकेट आपण नंतर टाकू. हे सर्व आता छान परतून झालेले आहे. त्यामध्ये आपण टाकू बारीक चिरलेल्या भाज्या. भाज्या चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकू सोयाबीन. भाज्यांना मसाला चांगला लागलेला आहे. सर्व भाज्या आपण चांगल्या एकजीव करून घेऊ. भाज्या परतत आहेत तोपर्यंत आपण तांदूळ चांगले धुवून घेऊ. भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहे. आता आपण त्यामध्ये तांदूळ मिक्स करू. मी 2 किलो कोलम राईस घेतलेला आहे. तांदूळ टाकून झालेला आहे. आता सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. हे पहा, भाज्या आणि राईस चांगला परतून झालेला आहे. सर्वांना मसाला लागलेला आहे. आणि दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, तर ते पाणी आपण त्यामध्ये ॲड करू. पाणी मिक्स करून आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून झाल्यानंतर आपण त्याला चांगले मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवून देऊ. हे पहा, आपला मसाले भात, वांग्याची भाजी, कढी आणि चपात्या तयार आहेत. आमच्या मेसमध्ये आजचा हा मेनू आहे. आमच्या 50 ते 60 मुलींची मेस आहे, त्यासाठी आज हे जेवण बनवले आहे. हे पहा, मुलींसाठी मी आता ताट लावित आहे. मसाले भात, वांग्याची भाजी, कढी. रोज मेसमध्ये एक सुकी एक पातळ भाजी असती, पण आज मसाले भातामुळे आम्ही एकच भाजी बनवलेली आहे. तुम्हाला आमचे मेसचे जेवण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.